ठाण्यात CREDAI-MCHI तर्फे भव्य पुनर्विकास प्रदर्शनाचं आयोजन. भारतातील स्थावर मालमत्ता क्षेत्रात जलद बदल होत असताना पुनर्विकासामुळे गृहधारकांसाठी नवीन मूल्यनिर्मिती झाली असल्याचं CREDAI-MCHI ठाणेचे अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितलं. शासनानं जाहीर केलेल्या नव्या FSI नियमांमुळे जुन्या इमारतींना आधुनिक आणि उच्च मूल्य असलेल्या मालमत्तांमध्ये रूपांतरित करण्याची संधी निर्माण झाली असल्याचंही त्यांनी नमूद केलं. 8 आणि 9 नोव्हेंबर रोजी ठाणे पश्चिम येथील रेमंड ट्रेड शो हॉल येथे आयोजित करण्यात आलेल्या CREDAI-MCHI Thane पुनर्विकास प्रदर्शन आणि अधिवेशन या कार्यक्रमानं गृहनिर्माण सोसायट्यांना पुनर्विकास प्रक्रियेत मार्गदर्शन मिळवून दिलं. पुनर्विकासामुळे फक्त इमारतच नव्हे तर नागरिकांचं जीवनमान, सुविधा आणि मालमत्तांचं मूल्य वाढतं. हे लाभ समाजातील सदस्यांसाठी अधिक असून विकासकांसाठी नव्हे, असं CREDAI-MCHI ठाणेचे सचिव फैयाज विराणी यांनी सांगितलं. ठाण्याचा पुनर्विकास प्रवास आता सुरू झाला आहे. हे केवळ इमारतींचं नूतनीकरण नसून शहराच्या आकाशरेषेला नवसंजीवनी देणारं पाऊल असल्याचं महेश बोरकर, अध्यक्ष, पुनर्विकास समिती, CREDAI-MCHI Thane यांनी सांगितलं. तर उपाध्यक्ष अमित दातार यांनी पुनर्विकास समिती यांनी सांगितलं की या प्रदर्शनात समाजांना नियोजनापासून अंमलबजावणीपर्यंत प्रत्येक टप्प्यावर तज्ज्ञ मार्गदर्शन मिळालं. ठाण्यातील ज्या सोसायट्या पुनर्विकासाचा विचार करत आहे त्यांचा सहभाग उल्लेखनीय होता. कार्यक्रमाच्या शेवटी माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी पुनर्विकासाचा विचार करणाऱ्या सर्व सोसायट्यांसाठी हा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा होता आणि अशा उपक्रमांमध्ये सहभागी होणं आवश्यक ठरत असल्याचं सांगितलं. 2 दिवसांच्या प्रदर्शनात पुनर्विकासाशी संबंधित सल्ला, प्रकल्प सादरीकरणं आणि शासकीय मार्गदर्शक तत्वांवरील माहिती समाजांना देण्यात आली. ठाण्यातील गृहनिर्माण सोसायट्यांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, MCHIचे अध्यक्ष सचिन मिराणी, उपाध्यक्ष अमित दातार, सचिव फैयाज विराणी, अजय आशर, जितेंद्र मेहता तसंच सर्व सभासद आणि नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कसा नागरिकांचा एकंदरीत प्रतिसाद मिळतो आपल्याला?
आता आम्हाला टोटल 800 सोसायटींचा रजिस्ट्रेशन झाला आहे आणि आम्हाला असा मान्य आहे की मिनिमम 1200 ते 1300 सोसायटी ठाण्यातून पूर्ण येणार. त्यामध्ये ठाणा भागाचा कलवा एरिया आहे, मुंब्रा एरिया आहे आणि पूर्ण ठाणा सिटी, त्यानंतर पोखरण रोड नंबर 1 आणि घोडबंदर रोडपासून पण आम्हाला ते रिस्पॉन्स भेट आहे. आम्हाला हेच सांगणं आहे सर्वांना की हे फर्स्ट रिडेव्हलपमेंट एक्सपो आहे. हे आम्ही एक ब्रिज टाकतो की ज्यामध्ये डेव्हलपर्स, गव्हर्नमेंट एजन्सीज आणि सोसायटी याला सर्वांना एकत्र आपण घेऊन येतो इकडे. मला असं सांगायचं आहे सोसायटी मेंबर्सला की तुम्ही यांचा भरपूर फायदा होता. इकडे तुम्हाला जे काय तुम्हाला जे नॉलेज पाहिजे त्यासाठी आर्किटेक्ट्स पण आहे, PMC आहे. आम्ही खूप क्वेश्चन आन्सर सेशन्स पण ठेवला आहे. आज दुपारी पण आहे, उद्या पण आहे. जे कोणाला काय पण विचारायचं आहे, काय पण त्यांचा शंका आहे या काय प्रॉब्लेम आहे, त्याचं निवारण इकडे होऊ शकतो. मी सर्वांना परत रिक्वेस्ट करतो की आता उद्घाटन झालं आहे आपला रिडेव्हलपमेंट एक्सपोचा, आम्ही सर्व इकडे या आणि या जे एक्सपो आम्ही ठेवला आहे त्याचा पूर्ण फायदा घेऊ.
सर, ठाणे शहरात आपण जर बघितलं तर अनेक प्रोजेक्ट जे आहेत ते SRA माध्यमातून रखडलेले पाहायला मिळतात. त्या नागरिकांपर्यंत MCHI CREDAI कशा पद्धतीने पोहोचणार आहे, कशी अप्रोच होणार आहे?
सर, त्यामध्ये आम्ही एकच सांगू शकतो, कारण काय सर्वांचं लिगल आणि पेपरवर्क त्यांचा असतो की आणि त्यामध्ये काय आम्ही काय पण सांगू, पर कोर्टचं जे डिसिशन मान्यता आहे ते फायनल असतं. पण आम्ही हे काय की जे झालंय ते झालंय, ते आपण बदलू नाही शकत. पण आता तुम्ही जेव्हा कधी पण एक डेव्हलपर नेमतात आपल्या सोसायटीसाठी, त्यांचा तुम्ही क्रेडेन्शियल बघून घ्या, त्यांचं पास्ट हिस्ट्री बघून घ्या, त्यांचं फायनान्शियल बॅकग्राऊंड बघून घ्या, त्यांनी काय काय काम केलं आहे ते पण बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही एक चांगला डेव्हलपर नेमा. मी हे नाही सांगतो की इकडे जे काय आहे तेच डेव्हलपर चांगले आहे. तुम्ही जे काय डेव्हलपर तुम्ही नेमा ते आमचा ते काय सांगणार नाही आहे, पण ते तुमचा प्रोडक्ट रखडला नाही पाहिजे. मला हेच सांगायचं की पर्सेंटेज नका बघू, क्वालिटी बघा आणि बिल्डरचा क्रेडिटेबिलिटी बघा.